नाशिकच्या सर्व आनंदियांसाठी सुवर्णसंधी. श्री साईनाथांच्या कृपेनं नाशिकमध्ये प्रथमतःच आनंदी वास्तूचा रत्न महोत्सव आयोजित करण्यात आला आहे. या रत्न महोत्सवामध्ये आपल्याला जगतविख्यात वास्तुविशारद, ज्योतिष विद्या वाचस्पती स्वतः श्री आनंद पिंपळकर गुरुजींचे रत्नांविषयी अनमोल वैयक्तिक मार्गदर्शन लाभणार आहे. रत्न महोत्सवाची तारीख व वेळ आपल्याला लवकरच कळवण्यात येईल. या सुवर्णसंधीचा जास्तीत जास्त लाभ घ्या व ज्यांनी आपली नाव नोंदणी केली नसेल त्यांनी त्वरित नाव नोंदणी करा. रत्न महोत्सवामध्ये आपल्याला रत्नांविषयी माहिती व पत्रिकेत कोणते दोष असतील तर त्याबाबत माहिती दिली जाईल. यात संपूर्ण भविष्य मार्गदर्शन दिलं जाणार नाही, याची दक्षता घ्यावी. फक्त पहिले 50 बुकिंग घेण्यात येतील. बुकिंग करण्याची प्रोसेस: आपले संपूर्ण नाव, नावाचे स्पेलिंग द्यावे, जन्मतारीख, जन्मठिकाण, जन्मवेळ, मोबाईल नंबर खालील दिलेल्या नंबरवर पाठवावे. नाव नोंदणी आणि अधिक माहितीसाठी संपर्क 8329195488. प्रथमेश कुलकर्णी, आनंदी वास्तू प्रतिनिधी.